भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीची बैठक भाजपा सोलापूर शहर कार्यालय, सिव्हिल चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आली. प्रारंभी भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश अध्यक्ष राहुल केंद्रे साहेब व भाजपा युवा मोर्चा सोलापूर शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण करून बैठकीची सुरुवात करण्यात आली. मंचावर भाजपा प्रदेश महामंत्री राजेश धोत्रे, भाजपचे ज्येष्ठ नेते श्रीपाद आण्णा घोडके, चंद्रकांत अण्णा गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष दीपक पाटील, सचिव नागनाथ गुट्टे, कोषाध्यक्ष ऋषिकेश फड, मीडिया प्रमुख अमित पाटील, महेश तांदळे, शहर अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, माजी नगरसेवक शंकर शिंदे, शहर उपाध्यक्ष सूर्यकांत गायकवाड, भाजपा युवा मोर्चाचे सोलापूर शहर सरचिटणीस राहुल घोडके, भाजपा अल्पसंख्याक सोलापूर शहर अध्यक्ष जाकीरभाई सगरे, सरचिटणीस VJNTचे शिरीष गायकवाड उपस्थित होते. यावेळी भाजपा भटके विमुक्त आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी श्रीपाद आण्णा घोडके यांची निवड करण्यात आली व पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजकपदी चंद्रकांत अण्णा गायकवाड यांची निवड करण्यात आली. सदर नियुक्तीचे पत्र भाजपा भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश अध्यक्ष राहुल केंद्रे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. त्यानंतर प्रदेश अध्यक्ष राहुल केंद्रे, भाजपा युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख व भाजपचे ज्येष्ठ नेते श्रीपाद आण्णा घोडके यांनी उपस्थितांना संबोधित केले.
कुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरात अनेक कामं केलेले आहोत आणि हे काम करत असताना मी वयाच्या 40व्या वर्षी शिवाजीराव शेलार आणि कोल्हापूरचे मुकुंद पवार साहेब यांना माझ्या गळ्यात वडार समाजाचा महाराष्ट्राचे युवक अध्यक्ष म्हणून काम सोपवले होते. गेल्या 8 ते 10 वर्ष मी संपूर्ण महाराष्ट्रभर 2-3 वेळा फिरून माझ्या समाजाच्या उन्नतीसाठी, समाजासाठी काय काय करावं लागलं ते सर्व तरी कार्यक्रम केलेला आहे. नांदेडमध्ये, लातूरमध्ये, पुण्यामध्ये आणि सोलापूरमध्ये आता समाजाचे त्यावेळी मेळावे पण मोठे मोठे मुख्यमंत्री असताना घेतलेले आहेत आपण. आणि हा कार्यक्रम जोडून मला समाजाचं काम करत करत पक्षाचे काम दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि कधीही पक्षाच्या कामाला मी मागं पुढं सरकणारा माणूस नाही. पक्षासाठी कधी मालकाला माहीत आहे, आज रात्री बोलू द्या, आम्ही यायला तयार आहे. तसंच पक्षाचं भटक्या मुक्तांचं काम करताना अनेक अडचणी येत होत्या, तरी मालकाच्या ऑफिसला जाऊन काही अडचणी आम्ही भटके मुक्तांचं आतापर्यंत मालकानं केलेलंच आहेत आमची. आणि यापुढे कामं मालक करणारच आहेत. तुम्ही आता माझ्या गळ्यात जबाबदारी दिल्यामुळं मी तुम्हाला सांगून सगळे कामं मालकांच्या माध्यमातून करून घेणार आहे. असं तुमचं प्रेम आमच्यावर राहावं.
आज आपण या बैठकीचं मूळ कारण हे आहे की येणाऱ्या 40 दिवसात आपल्याला विधानसभाची निवडणूक लागणार आहे. आपण पाहिलो की लोकसभामध्ये आपण अति आत्मविश्वासामुळं आपण गाफील राहून आपल्याला मतदान आपोआपच मिळतील या संशयात राहून आपल्याला खूप मोठं नुकसान फक्त सोलापुरातच नाही तर सर्व ठिकाणी बघायला मिळालं. मला कार्यकर्त्यांना एकच विनंती करायचं आहे की आपण सर्वांनी, आपल्याला माहीत आहे की येणारा काळ हे खूप महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्रात जर आपली सरकार टिकली तर गोरगरिबांचे सर्वसामान्यांचे कामं होतील. आपल्या जे अंत्योदयाचं आपल्याला मोदीजींपासून खाली देवेंद्रजीपर्यंत आपल्याला जे सांगितलं जात आहे, जे दीनदयालजी असतील, श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, यांनी आपल्याला अंत्योदयाचं आपल्याला सांगितले की प्रत्येक योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायचं आहे.
आघाडीची स्थापना स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी केली. कारण OBC मध्ये बऱ्याचशा जाती येतात, पण या भटके विमुक्त आघाडीमध्ये जवळपास 51 जाती आहेत, त्याच्यामध्ये 38 जाती ह्या आपल्या भटके आहेत, जवळपास 13 जाती या विमुक्त आहेत. आणि या संवर्गाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने या ठिकाणी पक्ष संघटनेच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. लोक पक्ष संघटनेसोबत जोडले पाहिजे, जेणेकरून पक्ष संघटनेसोबत जोडल्यानंतर एखादा राजकीय कार्यकर्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून, संविधानिक पदाच्या माध्यमातून त्या समाजाला न्याय देऊ शकेल, या अनुषंगाने ही भटके विमुक्त आघाडी या ठिकाणी निर्माण झाली. इतर पक्षामध्ये अशी आघाडी नाही. या आघाडी स्थापन करण्याचा हेतूच एक.
यावेळी शंकर विटकर, अमोल गायकवाड, सूरज घोडके, राजेश भंडारे, अभिषेक गायकवाड, रितेश जाधव व भाजपा भटके विमुक्त आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या निवडीवेळी उपस्थित सर्व पदाधिकारी मान्यवरांनी ज्येष्ठ नेते श्रीपाद आण्णा घोडके व चंद्रकांत अण्णा गायकवाड यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले व त्यांचे अभिनंदन केले आहे.